नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. शाळा प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूत्रसंचालकाने कसे करावे याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आहे. तर निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आणि येत्या 16 जूनला आता आपल्या सर्व शाळा भरतायत, तर या पहिल्या दिवसाच्या शाळा प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. मी आहे निवेदक विठ्ठल पवार. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला कार्यक्रम स्वरूप आणि कार्यक्रम प्रास्ताविक निवेदकाने कसे करावे? नमस्कार, शुभ प्रभात. आनंददायी ज्ञानयात्रेस आपलं मनापासून स्वागत. मी निवेदक विठ्ठल पवार आजच्या शाळा प्रवेश उत्सवाच्या विशेष कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याचा सौभाग्याचा क्षण मी आपल्या उपस्थितीमध्ये अनुभवत आहे. आजचा दिवस अत्यंत मंगल, उत्साहवर्धक आणि स्मरणीय ठरणार आहे, कारण आपल्या शाळेच्या अंगणात आज काही लहानशा पावलांनी ज्ञानाच्या वाटेवर पहिलं पाऊल टाकलं आहे. या नवचैतन्यानं भारलेल्या वातावरणात आपल्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक, चेहऱ्यावर गोड स्मित आणि मनात नव्या स्वप्नांची उर्मी दिसत आहे. मित्रांनो, शाळा म्हणजे फक्त एक इमारत नाही, तर ती एक संस्कारांची पवित्र भूमी आहे, जिथे ज्ञानाची रूपे रुजतात, माणूस घडतो आणि आयुष्याला दिशा मिळते. या पवित्र ज्ञान मंदिरात आज आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं आणि उपस्थित मान्यवरांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. तर चला सुरुवात करूया या प्रेरणादायी शाळा प्रवेश उत्सवाची. सर्व उपस्थितांना मी विनम्र विनंती करतो की आपण सर्वजण आपल्या जागांवरती आसनस्थ व्हा आणि आपल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीसाठी आपण सज्ज व्हा. तर कार्यक्रमाची सुरुवात सूत्रसंचालकांनी अशी करावी. नमस्कार, मी निवेदक विठ्ठल पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा या पवित्र ज्ञान मंदिरात नवीन शैक्षणिक वर्षाच्या या मंगलदिनी सर्व मान्यवर पाहुणे, शिक्षकगण, पालक आणि लाडक्या विद्यार्थ्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात येत आहे. सुगंधी फुलांनी सजलेली ही पहाट, ज्ञानाच्या वाटेवर टाकलेलं पहिलं पाऊल आणि चेहऱ्यावर खुललेली नवचैतन्याची झलक. 2, दीपप्रज्वलन आणि सरस्वती वंदना. या प्रसंगी निवेदन असं करावं: तमसो मा ज्योतिर्गमय. ज्ञानरूपी प्रकाशाचं प्रतीक असलेले दीपप्रज्वलन आणि सरस्वती वंदनेनं आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. मी मान्यवरांना आमंत्रित करतो की मान्यवरांचा नामोल्लेख करून त्यांनी दीप प्रज्वलन आणि सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि सरस्वतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. 3, स्वागत गीत आणि स्वागतपर काव्यपंक्ती निवेदकाने अशी वापरावी. या ज्ञान मंदिरात शब्दातून उगम पावणारा उजेड घेऊन स्वागत करतो या गोड लहानग्यांचं. इथे विद्यार्थी किंवा शिक्षकाचं स्वागत गीत किंवा कविता होईल हे आपण लक्षात घ्या. 4. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत आणि प्रस्तावना. सन्माननीय प्रमुख पाहुणे त्यांचा नामोल्लेख करून यांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबाचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मारुती जाधव यांच्या शुभहस्ते गुलाब पुष्प व शाल देऊन पाहुण्यांचं स्वागत करत आहे. अशा रीतीनं पाहुण्यांचं स्वागत करावं. या शाळा प्रवेश उत्सवाच्या कार्यक्रमाची प्रस्तावना मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो आदरणीय करंदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक यांना. 5. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर भाषण. नवीन वर्ष, नवीन दिशा आणि नवीन उमेद. आज आपल्या विद्यार्थी मित्रांना प्रोत्साहित करण्यासाठी आपल्या मान्यवर पाहुण्यांचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. मी आदरणीय पाहुण्यांचा नामोल्लेख करून यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मौलिक विचारातून विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी. 6. नवीन विद्यार्थ्यांच्या स्वागतपर सूत्रसंचालकांनी असं बोलावं. आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदीमध्ये नवचैतन्याची भर पडली आहे. या लहानग्यांनी शाळेच्या दारात पाऊल ठेवलं आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी टाळ्यांचा कडकडाट करत आपण त्यांना स्वागत शब्द, पुष्प वा गिफ्ट देऊन त्यांना सन्मानित करूया. 7. विशेष घोषणा आणि नवीन उपक्रमांची माहिती. हा जो यामधला असणारा घटक हा ऐच्छिक आहे. या वर्षी शाळेच्या वाटचालीत काही नवीन उपक्रम, नव्या योजना जाहीर करण्यात येणार असतील तर त्याचे संक्षिप्त व माहितीपूर्ण विवेचन शाळेचे शिक्षक हे या ठिकाणी देत आहेत. आणि शेवटी 8. आभार प्रदर्शन. आपल्या उपस्थितीमुळे कार्यक्रमास लाभलेलं गौरवाचं रूप, आपल्या मार्गदर्शनाने पसरले ज्ञानाचं तेज, त्याबद्दल मी आदरणीय बाळासाहेब जाधव यांना विनंती करतो उपस्थित पाहुण्यांचा आपण आभार व्यक्त करावेत किंवा सूत्रसंचालकानं उपस्थित सर्व पाहुण्यांचं अंतःकरणापासून आभार मानतो. 9. कार्यक्रमाची सांगता पसायदान किंवा राष्ट्रगीतानं होत आहे. या मंगल कार्यक्रमाची सांगता आपण पसायदानानं किंवा राष्ट्रगीतानं करूया. त्यासाठी सर्वांना विनंती, कृपया आपण सर्वांनी जागेवरती उभं राहून सामूहिकरित्या पसायदान किंवा राष्ट्रगीताचं गायन करावं. या निमित्तानं शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना काही मार्गदर्शक टिप्स या ठिकाणी आपल्याला मी देतोय. तर विद्यार्थ्यांना सोपे व समजेल अशा भाषेचा सूत्रसंचालकाने वापर करा. स्वागत व आभार या भागात स्नेह व आदर ठेवा. प्रत्येक वक्त्याचं नाव व पद सुस्पष्टपणे उच्चारावे आणि सूत्रसंचालकानं वेळेचं भान ठेवत कार्यक्रम संक्षिप्त पण प्रभावी ठेवावा. या सूत्रसंचालनाच्या टिप्स या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाच्या निमित्तानं निवेदकाने लक्षात घेऊनच सूत्रसंचालन करावे. धन्यवाद.